अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या शत्रूने तुझ्या भाग्यातून, तुझ्या आयुष्यातून तुझे जे काही सर्व काही हिरावून घेतले आहे, आता तेच मिळवण्याची वेळ आली आहे. हो बाळा, तेच तुझ्या आयुष्यात परत मिळवून देणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्या समोर आला आहे. योगायोग समज आणि स्वतःला खूप भाग्यशाली समज की हा संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर तू शांत मनाने शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता स्वामी आज्ञा समजून हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस. हो बाळा, कारण तुझ्या भाग्यातून जे काही हिरावून घेतले आहे, तुझ्या आयुष्यातून तुझ्या तोंडाजवळचा घास ज्या लोकांनी हिरावून घेतला आहे, तुझे सर्व काही तुला हिरावून दूर राहून जी मजा पाहिली आहे, आता वेळ त्यांची आहे. हो बाळा, कारण तुझ्या भाग्यातून, तुझ्या आयुष्यातून जे काही हिरावून घेतले आहे ते सर्व मिळण्याची वेळ आता आली आहे. आता तुझे शत्रू तुझ्या आयुष्यातील जे काही तुला त्यांनी हिरावून घेतले ते मिळणारा चमत्कार आता स्वतःच्या डोळ्यानेच पाहणार आहेत आणि त्यांना याच गोष्टीचा हेवा वाटणार आहे की तुला खूप काही त्रास देऊनही तुझ्या आयुष्यामध्ये हे अद्भुत चमत्कार कसे घडत आहेत. हो बाळा, कारण जो चांगले कर्म करतो, जो दुसऱ्यांचा नेहमी चांगला विचार करतो, जो दुसऱ्यांच्या आयुष्यात खूप काही चांगले घडण्याची आशा धरतो, त्याच्या आयुष्यात सर्वप्रथम चांगले घडण्यास सुरुवात होते. कारण परमेश्वराचे जरी तुमच्यावरती लक्ष असले तरीही तुम्ही जे काही चांगले कर्म करत आहात त्या कर्मावरती त्याचे खूप काही लक्ष असते आणि त्याच चांगल्या कर्माची फरत परतफेड तुम्हाला चांगलीच मिळत असते. मग ते तुमचे एखादे नाते असो किंवा तुम्ही एखादे केलेले कार्य असो किंवा तुम्ही एखाद्याच्या आयुष्यात आलेला देणारा आनंद असो किंवा तुम्ही एखाद्याविषयी सुखाची कल्पना केली असेल तर सर्वप्रथम तुमच्या आयुष्यामध्ये सुखाला, वैभवाला आणि आनंदाला सुरुवात होते. बाळा, याचा अनुभव घेऊन तरी पहा. कारण आम्ही नेहमी सांगत असतो, जो दुसऱ्याचे वाईट चिंतो त्याचे कधीही भले होत नाही. कारण जो दुसऱ्याविषयी वाईट चिंतन करतो त्याच्या आयुष्यामध्ये सर्वप्रथम वाईट घटना घडायला सुरुवात होते. याचा अनुभव तुम्हाला वेळोवेळी आलाच असेल. कारण जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काही चांगल्या गोष्टी घडत असतात त्याचे सर्व स्वरूप आपले चांगले कर्म असते. म्हणूनच आम्ही वारंवार सांगत असतो की बाळा, परिस्थिती कोणतीही असो, कितीही बिकट असो, कितीही दुःखाने भरलेले डोंगर तुझ्या आयुष्यामध्ये असो, पण संयम आणि आत्मविश्वास आणि मनामध्ये सकारात्मक विचार ठेवून प्रत्येक कार्य करायला सुरुवात करा. कोणाचाही अपमान, कोणाचेही मन दुखावू नका. थोरा मोठ्यांचा कधीही अपमान करू नका. त्यांचा नेहमी आदर करा, त्यांच्याविषयी नेहमी आदराने राहा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही वाईट घटना घडल्या, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही आर्थिक चिंतेने पूर्णतः ग्रासून गेलात आणि जेव्हा तुम्हाला याच लोकांची गरज होती ज्यांना तुम्ही साथ दिली, ज्यांना तुम्ही आधार दिलात, ज्यांना तुम्ही प्रेम दिले आणि याच लोकांनी त्याचवेळी तुम्हाला दूर केले. आणि जेव्हा जेव्हा त्यांना गरज होती तेव्हा तेव्हा तुम्ही धावून गेलात. त्यांच्या सर्व कार्यामध्ये तुम्ही त्यांना पूर्णतः सहकार्य केले. पण आता जेव्हा तुला गरज आहे तेव्हा तुला ते एकटे सोडून दूर राहून तुझी मजा बघत आहेत. बाळा, आम्ही हे सर्व पाहत आहोत, आम्ही हे सर्व जाणत आहोत, पण आता वेळ आली आहे या सर्वांनाच दाखवून देण्याची की तू कशामध्येही कमी नाही. तुझ्यामध्ये अशी काही शक्ती आहे जे तू सर्व काही प्राप्त करू शकतो, अशक्य ते शक्य सर्व काही करू शकतो. हेच आता या लोकांना दाखवण्याची वेळ आली आहे. हो बाळा, आता उठ. खूप काही रडून झाले आहे, खूप काही अश्रू ढाळून या लोकांना झाले आहे. आता याच लोकांना असे काही कार्य करून दाखव ज्याचा हेवा त्यांना वेळोवेळी वाटत राहील, ज्याचा पश्चाताप त्यांना वेळोवेळी होत राहील. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा आपल्याला काही गोष्टींची गरज असते तेव्हा तेव्हा आपले मन आतुर होते आणि आपल्याला वाटत असते की ही गोष्ट या क्षणी घडावी, पण असे कधीही होत नाही. ज्या क्षणाला काही योग्य वेळ असते त्याच वेळी ती गोष्ट घडत असते. मग तो तुमचं कुठलेही स्वप्न असेल, तुमचे कुठलेही ध्येय असेल किंवा तुमचा कुठलाही एखादा खूप मोठा आनंद असेल, जो ज्यावेळी घडणार त्याच वेळी घडणार. स्वामी म्हणतात, सर्व काही उशिरा प्राप्त होते, फक्त आपल्याजवळ धीर, संयम आणि आपला आत्मविश्वास खंबीर असायला हवा. आमच्यावरती विश्वास आहे ना, मग चिंता करू नका. या क्षणापासून तुमचे आयुष्य बदलणार आहे. या क्षणापासून तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही अद्भुत चमत्कार घडायला सुरुवात होणार आहे. हो बाळा, कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप दुःख, यातना सर्व काही सहन करून झाले आहे. आता त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशाद्वारे तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा, महादेवाची कृपा तुझ्यावरती अखंड होणार आहे. तेव्हा आता स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समजून हा संदेश शेवटपर्यंत ऐक, दुर्लक्ष करू नको, कारण कदाचित हा संदेश ऐकल्यानंतर तुझे भाग्य बदलायला सुरुवात होईल. या क्षणापासून तुझ्या आयुष्यात चमत्कार घडायला सुरुवात होईल. कोण जाणे तुझ्या आयुष्यामध्ये काय चमत्कार होईल. म्हणून बाळा, जो काही तुझ्यासमोर हा दिव्य पवित्र चमत्कारिक संदेश आला आहे त्याला दुर्लक्ष करू नको. स्वामी म्हणतात, बाळा, त्याच त्याच कटू आठवणींना उजाळा देत राहू नका, कारण तुमच्यापुढे जो काही सुंदर वर्तमान काळ उभा आहे त्यामध्ये तुमच्यासाठी खूप काही संधी चालून आल्या आहेत. खूप काही असे द्वार तुमच्या भाग्याचे उघडले जाणार आहे. त्याद्वारे तुम्हाला खूप काही योग्य मार्गदर्शन मिळणार आहे आणि त्याच मार्गावरती तुम्हाला तुमचे प्रत्येक पाऊल जपून टाकायचे आहे. बाळा, निसंकोच मने प्रत्येक कार्याला सुरुवात कर, कारण तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी आई तुझ्या बरोबर आहे. तुला आमच्यावरती जो काही विश्वास आहे ना, तो कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता जर मैदानात उडी घेतली आहेस ना, तर लढायचे आहे, खचायचे नाही, रडायचे नाही, कोणासमोरही झुकायचे नाही. प्रत्येक कार्य जे काही हाती घेतले आहेस ते पूर्ण केल्याशिवाय माघारी फिरायचे नाही. मग कितीही अडथळे येवो, कितीही वाटेमध्ये काटे येवो, त्या सर्वांना बाजूला सारत जिद्दीने, संयमाने, आत्मविश्वासाने आणि खंबीर मनाने प्रत्येक कार्याला तुला सामोरे जायचे आहे. स्वामी बाळ माझा खूप खंबीर आहे. माझ्या स्वामीप्रिय बाळामध्ये खूप काही शक्ती आहे सर्व संकटाचा सामना करण्याची, सर्व बिकट परिस्थितींना सामोरे जाण्याची. मग तू डगमगतो कशाला, घाबरतो कोणाला? जर ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे तर तुला आता कोणालाही घाबरण्याची गरज नाही. हो बाळा, कारण आजपर्यंत तू जे काही चांगले कर्म केले आहेस याच तुझ्या चांगल्या कर्माचे, तुझ्या चांगल्या स्वभावाचे आणि तू जे काही दुसऱ्यांसाठी खूप काही चांगले कर्म केले आहेस हे सर्व काही ह्या स्वामी माऊलीने पाहिले आहे आणि या सर्वांचे तुला फळ मिळण्याची वेळ आली आहे. तू जो काही आमच्यावरती विश्वास ठेवला आहेस, हे सर्व दुःख सहन करूनही आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस, याच तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्याची वेळ आता आली आहे.
बाळा, आता या क्षणापासून अशक्य ते शक्य करण्यास सुरुवात होणार आहे. आता तुझ्या आयुष्यामध्ये तुझी सर्व काही संकटे, पणवती, दुःख आणि आर्थिक चिंता या क्षणापासून मिटल्या समज. हो बाळा, आता चांगले कर्म तुझ्यासमोर चांगलेच फळ घेऊन येणार आहे. वाईट कर्म जे आजपर्यंत तुझ्या हातून न कळत घडले होते त्याचे सर्व काही वाईट भोग भोगून झाले आहेत बाळा. कारण प्रारब्ध कोणालाही सुटत नाही. जे काही तुमचे वाईट कर्म होते त्याचे त्याचे तुम्हाला फळ मिळून गेले आहे. पण आता वेळ आली आहे चांगल्या कर्माचे फळ मिळण्याचे. स्वामी म्हणतात, बाळा, या क्षणापासून तुझ्या आयुष्यामध्ये होणारा चमत्कार तुझे शत्रू पाहून तुझा हेवा करणार आहेत, तुझी माफी मागणार आहेत, तुझ्या समोर गुडघे टेकून उभे राहणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आता सर्व काही कार्य करायची वेळ आली आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा संदेश आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.